नाशिकच्या तपोवनमधील वृक्षतोडीचा मुद्दा ताजा असतानाच आता ठाण्यातही शंभर वर्षाहून अधिक जुनी झाडे धोक्यात आली असल्याची चर्चा सुरू आहे. ठाण्यातील सुमारे एकशे पंचवीस वर्षे जुन्या मनोरुग्णालयाच्या आवारात असलेली झाडे तोडली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तिथे सुसज्ज मनोरुग्णालय उभारण्याचा प्रस्ताव असून यासोबतच नवीन रेल्वे स्थानकाच्या कामासाठीही वृक्षतोड केली जाणार असल्याचं बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी रुग्णालय परिसराची पाहणी केली. तसंच सामान्य नागरिकांनीही पुढे येण्याचे त्यांनी आवाहन केले. दरम्यान कोणती झाडे तोडली जाणार आणि कोणती वाचवली जाणार याबाबतची अंतिम माहिती महापालिका व M M R D A अधिकाऱ्यांकडे असल्याचं रुग्णालय प्रशासनाने स्पष्ट केले आहे.
तपोवनचा विषय तुम्ही सांगितलं तसं ऑलरेडी गरम असताना ठाणे शहरात या मेंटल हॉस्पिटलच्या आत सातशे चौतीस झाडं तोडण्याचा एक प्रपोजल पी डब्ल्यू डीनी ठाणे महानगरपालिकेला दिलं. ठाणे महानगरपालिकेने चोवीस नोव्हेंबरला नोटीस दिलेली आहे आणि त्याच्यात ते म्हणतात की सात दिवसात जर कोणाला ह्याच्याबद्दल काही आक्षेप असेल तर त्यांनी नोंदवावा. आता आज आम्ही आठ डिसेंबरला या ठिकाणी आलोय, म्हणजे तो वेळ संपल्यानंतर सात आठ दिवसात आम्ही आलोय. मी तुम्हाला किमान शंभर दीडशे दोनशे झाडं दाखवेन जी ऑलरेडी तोडलेली आहेत. मग मला एक सांगा, ही काय ह्या गेल्या सात दिवसात तोडलेली झाडं आहेत का? तर नाही. हे फक्त दाखवण्यापुरतं नोटीस देणं, दाखवण्यापुरतं वेळ देणं, पण त्यांचं काम तर झाडं तोडण्याचं त्यांनी सुरूच केलेलं आहे. आणि ह्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. ते सांगताना असं सांगतात की तीनशे तीन झाडं ही टोटली आम्हाला तोडायला लागतील आणि चारशे एकतीस चौतीस झाडं ही आम्ही ट्रान्सप्लांट करू. माझा प्रश्न टी एम सीला हा आहे की आत्तापर्यंत कुठलं ट्रान्सप्लांट केलेलं झाड आज जगलंय ते मला दाखवा. ह्या मेंटल हॉस्पिटलमध्ये माझ्याकडे यादी आहे, त्याच्यात पंधरा झाडं अशी आहेत जी हेरिटेज झाडांमध्ये आहे. आम्हाला दाखवा ही पंधरा झाडं कुठली, आणि ह्या पंधरा झाडांमधला एक एकही झाड तर तोडत नाही ना, हेही आम्हाला कळून द्या.
परंतु अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की एकही झाड जे आहे ते तोडलं गेलं नाही आणि तोडलं जाणारही नाहीये.
साहेब, मी तुम्हाला किती झाडं दाखवतो. मग काही झाडांना तर मला असं वाटतं ते तर कोणी जाणकार माणूस येईल तेव्हा बघेल, काही झाडं का काळी पडली आहेत, पानं तुटली आहेत, मग काही केमिकल टाकलाय का? महानगरपालिकेशी आज डिस्कशन केल्यानंतर मी या ठिकाणी आलो. त्यांचं म्हणणं आहे की पी डब्ल्यू डीनी झाडं तोडण्याचं प्रपोजल आमच्याकडे दिलेलं आहे, त्याला मान्यता आम्ही अजून दिलेली नाहीये. साहेब, आज माझ्या घराच्या बाजूला जर एक फांदी तोडायची असेल ना, तर त्याची मान्यता मला ट्री कमिटीकडनं घ्यायला लागते आणि त्याला दिवसेंदिवस आणि महिनो महिने जातात. आज तुम्ही म्हणता की मान्यता दिली नाहीये, चला मी तुम्हाला दाखवतो की किती झाडं कापली आहेत त्यांनी.
ओक साहेब जे सुप्रीम कोर्टाचे जज होते आणि ठाणे शहरात राहतात, त्यांनी एक जजमेंट दिलं. त्या जजमेंटमध्ये ते सांगतात की अशा पद्धतीने इतकी जर झाडं तुम्ही तोडली तर तो तीनशे दोन पेक्षाही मोठा गुन्हा होतो. तर त्या अनुषंगाने माझा तर स्पष्ट विचार आहे की इकडनं पी डब्ल्यू डीला जाब विचारा आणि पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांवर, इथल्या कॉन्ट्रॅक्टरवर आणि ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर तो गुन्हा दाखल ताबडतोब करा.
साहेब, अधिकाऱ्यांनी असं देखील सांगितलं आहे की कोर्टाने निर्णय दिला आहे की या ठिकाणी नवीन हॉस्पिटल उभारण्यासाठी गरज आहे, कारण हे जे मेंटल हॉस्पिटल आहे हे एकशे पंचवीस.
अधिवेशन देखील अधिवेशन देखील चालू आहे.
साहेब, मेंटल हॉस्पिटलच्या विरोधात आम्ही नाही.
या याच मेंटल
ती
याच परंतु याच मेंटल हॉस्पिटलमध्ये पाहिलं तर या निसर्गाच्या सानिध्यामध्ये अनेक रुग्ण बरे झालेले आहेत आणि ते निसर्ग नष्ट करायला निघाले.
साहेब तेच आहे ना की त्यांना जे सोयीस्कर आहे ते ते घेतात. त्यांना हायकोर्टने सांगितलं की इकडे चांगलं हॉस्पिटल बनवा. आज पेशंट किती आहेत माहिती आहे ते? आज साधारण सव्वा सहाशे पेशंट आजच्या तारखेला इथे आहे. आता आपण किती बेडचं हॉस्पिटल बनवतोय तर तीन हजार तीनशे. ठीक आहे, एक चांगली सोय ठाण्यातल्या नाही पुऱ्या देशातल्या लोकांसाठी होईल, ते अभिमानास्पदच आहे. पण ॲट कॉस्ट ऑफ ठाणेकर्स. आज ही एक हिरो एक लंग आहे ही जागा, आज एकच जागा या ठाणे शहरात उरलेली होती जिथे अशा टाईपचं ग्रीन कव्हर होतं आणि मागतात परवानगी ते सातशे झाडं तोडायची, पण मी तुम्हाला लिहून देतो की किमान अडीच तीन हजार झाडं ते या ठिकाणी तोडणार आहेत. आमचा त्यांच्यावर भरोसाच राहील राहिलेला आता.
अधिवेशन देखील चालू आहे. कशा प्रकारे अधिवेशनामध्ये हा मुद्दा उचलला जाईल? पुढची भूमिका कशा प्रकारे असणार राष्ट्रवादीची?
ह्या ठाणे शहरात विरोधातला फक्त एकच आमदार आहे ज्याचा आवाज पुऱ्या महाराष्ट्रात बुलंद आहे, आमचे नेते जितेंद्र आव्हाड साहेब. त्यांना कल्पना देऊनच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि येत्या दोन दिवसात तो ते हा मुद्दा शंभर टक्के या नागपूर सेशनमध्ये उचलणार.
रेल्वेला देखील पंधरा एकर जागा जी आहे ती या ठिकाणी मेंटल हॉस्पिटलने दिलेली आहे.
बिलकुल
म्हणजे ज्या पद्धतीने डेव्हलप ठाणे शहर बदलत आहे,
सर, मी तुम्हाला सांगतो, मी सुप्रिटेंडंट साहेबांना विचारलं तर चौदा पॉईंट एट थ्री एकर जागा त्यांनी रेल्वे स्टेशनला दिली. चांगलं रेल्वे स्टेशन झालंच पाहिजे, पण जिकडे रेल्वे आहे, ट्रॅक आहे, स्टेशन आहे, तिथे झाडांचा काही संबंधच नाही. झाडं कसे ते तिकडे प्रिझर्व करतील? त्यांना ही कल्पना पण नाही की तिकडे झाडं होती का, तर ते म्हणतात हो तिथे झाडं तर होती पंधरा एकरमध्ये. आज त्यांची परिस्थिती काय आहे, झाडं तोडली का? तर ते म्हणतात मला त्याची कल्पना नाही, आम्ही हँडओव्हर केलेलं आहे. मग त्या ट्री कमिटीनी त्या स्टेशनसाठी परवानगी दिलेली आहे का? ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी ती परवानगी दिली का? ते पण जरा तपासून बघायला पाहिजे.
तपोवनमध्ये ज्या पद्धतीने अनेक एन जी ओ असो, स्थानिक नागरिक जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले, परंतु ठाण्यामध्ये अद्यापर्यंत जे स्थानिक नागरिक असो किंवा एन जी ओ हे रस्त्यावर अद्यापर्यंत उतरले नाही.
साहेब, माझं वारंवार ठाण्यातल्या नागरिकांना सांगणं असतं, आपल्या माध्यमातून मी त्यांना परत सांगतो की एक राजकीय पक्ष जो जो आहे ना तो विरोध करू शकतो, लोकांपर्यंत पोहोचवू शकतो या सगळ्या गोष्टी, पण खऱ्या अर्थाने ठाण्यातले नागरिक रस्त्यावर उतरले पाहिजेत आणि त्यांच्या मागे राजकीय पक्ष उभे राहिले पाहिजेत. हे लोकांच्या माध्यमातून आणि लोकांच्या मनातनं हे झालं पाहिजे.
तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी.